चला तर मंडळी, घरी पाहुणे आल्यास किंवा स्पेशल काही बनवायचं असल्यास मस्त अशा दोन चमचमीत रसरशीत रिच restaurant style recipe बनवतोय. असे पदार्थ घरी बनवले ना की तुमच्या घरच्यांची रिॲक्शनही माझ्या घरच्यांसारखीच असणार आहे. माझ्या घरातले नेहमी म्हणतात हॉटेलपेक्षा भारी चवीचे आणि फ्रेश पदार्थ घरी बनतात तर कशाला जायचं हॉटेलला, पैशाचीही बचत होते आणि शुद्ध आपण घरच्या घरी खातो. चला तर पहिली रेसिपी आपण करतोय रिच क्रीमी मटार पनीर. त्यासाठी इथे जास्त जरा तेल घेतलेलं आहे, नंतर कमी करूया. तीन मोठ्या आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घातले. मोठ्या आचेवर कांदा छान तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा. बिर्याणी करताना आपण कांदा तळतो ना त्याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. कांदा छान असा तांबूस तळला गेला, यापेक्षा जास्त ब्राऊन करायचा नाही. झाऱ्यावर घ्यायचा, दुसऱ्या चमच्याने दाब द्यायचं म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जातं. आता जरी मऊ दिसत असला तरी प्लेटमध्ये काढून गार झाला की कुरकुरीत होतो. आता या कढईतलं तेल कमी करते. यामध्ये एक इंच आल्याचे काप, आठ नऊ लसणीच्या पाकळ्या, एक सात आठ काजूच्या पाकळ्या घालायच्या आणि दोन लालबुंद मोठ्या आकाराचे चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो गेलाय म्हटल्यावर मीठ तर जाणारच. मीठ घातलं की टोमॅटो लवकर शिजतो. थोडं मीठही घातलं. झाकण ठेवून लो मीडियम फ्लेमवर टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवूया. टोमॅटो मऊ झाले, एका प्लेटमध्ये काढून गार करायचे. गार झालेले साहित्य मिक्सर जारमध्ये घालायचे आणि यामध्ये तळलेला कांदासुद्धा घालायचा. तळलेल्या कांद्यापैकी अगदी दोन तीन चमचे कांदा उरवून घ्यायचा. हा आपण ग्रेव्ही करताना घालणार आहोत. मटार पनीरमध्ये हा तळलेला कांदा खाताना दाताखाली येतो, खूप सुंदर गोडसर मऊसूद अशी छान टेस्ट येते. आपलं हे वाटण किंवा ग्रेव्ही छान क्रीमी आणि रिच व्हावी म्हणून तीन तुकडे आपण पनीरचे घातले आणि पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटायचं. गरज वाटल्यास एक दोन चमचे पाणी घालू शकतात, पण जास्त घालू नका, नाहीतर परतायला खूप वेळ लागतो. वेलवेटी मखमली सॉफ्ट अशी ही ग्रेव्ही तयार झाली. चला कढईत परत एकदा तेल घेतलं. तेल गरम झालेलं नाही तेव्हाच पाव चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे धनेपूड घालायची आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. काश्मीरी मिरची पावडरमध्येच मी चवीला तिखट असणारं लाल तिखटसुद्धा मिक्स केलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. यामध्ये दोन तमालपत्रसुद्धा घातले. तेल हळूहळू गरम होऊ लागलं की लगेच त्यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण किंवा ग्रेव्ही घालायची. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं. आपण कांदा असा ब्राऊन होईपर्यंत तळून मग हे वाटण करून मटार पनीर केलं ना, अप्रतिम अशी चव येते. छान तेल सुटेपर्यंत परतलं की एक वाटी फ्रोझन मटार घातलाय. ताजा मटार घालणार असाल तर जरा वेळ पाण्यामध्ये उकळून घ्या, एक सत्तर टक्के शिजवून घ्या, मग घाला.
व्यवस्थित एकजीव केलं, झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हे छान परतून घेतलं. रंग किती सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा. यामध्ये आता ग्रेव्ही करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर हे मटार पनीर आपण रेस्टॉरंट स्टाईल करतोय, खूप सैलसर नाही करायचं आहे म्हणून थोडंच पाणी घातलं. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घातली. साखर जरूर घाला, सगळ्या चवी छान बॅलन्स होतात. झाकण ठेवून मंद आचेवर ग्रेव्ही एक पाच सात मिनटं शिजवून घेऊया. तोपर्यंत इथे मी तीनशे ग्रॅम paneer घेतलेलं आहे. पनीरचे काप करून घ्यायचे. paneer मी तळून घेणार नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही शॅलो फ्राय करून घेऊ शकतात. तव्यामध्ये थोडं तेल आणि थोडं बटर घालायचं आणि मग शॅलो फ्राय करायचं, म्हणजे असं चटचट पाणी उडत नाही. चला, ग्रेव्ही इथे आपली एक पाच सात मिनटं मंद आचेवर छान शिजली. यामध्ये चिरून घेतलेलं paneer आणि सर्वात महत्त्वाचं हा तळलेला कांदा घालायचा आहे. ही मटार पनीरची रेसिपी ना खूप झणझणीत नसते, तुम्हाला हवं तर तुम्ही चवीला तिखट असणारं लाल तिखट थोडं जास्त घालू शकतात, पण अशीच ही खूप मस्त लागते. तळलेला कांदा कोथिंबीर घालून एकजीव करायचं. यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची. paneer घातल्यानंतर जास्त शिजवायचं नाही, नाहीतर पनीरचं टेक्स्चर मऊसूत न राहता रबरी चिवट होतं. हे घ्या, इथे आपली परफेक्ट मखमली वेल्वेटी सॉफ्ट शाही रिच मटार पनीर तयार झालेलं आहे. गरमागरम नान, फुलके किंवा पुऱ्यांसोबत सर्व करू शकतो. भातासोबत, जिरा राईससोबतही अप्रतिम असे लागतं. इथे मी पुऱ्या करून घेणार आहे. पीठ मी आधीच मळून घेतलं होतं. गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या, गरमागरम जिरा राईस आणि मटार पनीर, क्या बात है. आता तर सीझन आहे थंडीचा, मटार ताजे हिरवे गार मिळत आहे. हा मटार पनीरचा बेत तर व्हायलाच हवा. पाहुणे येण्याची वाट कशाला पाहायची आहे, घरच्यांसाठी बनवा. बर्थडे वगैरे असेल स्पेशल बनवा, वीकेंडला बनवा, एकदा जरूर बनवा. एकदा तुम्ही या पद्धतीने मटार पनीर केलं ना, दुसऱ्या सगळ्या रेसिपी विसरून जाणार. या प्रमाणात केलेली ही रेसिपी तीन ते चार जणांना पोटभर पुरते. तुम्हाला कशी वाटली आजची ही मटार पनीरची रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. मटार पनीर झालं, आता पनीरची दुसरी रेसिपी ही छान चटपटीत झणझणीत अशी आचारी पनीर आहे. लोणचं मसाल्याची मस्त अशी यामध्ये चव असते, चवीला छान तिखटसर असते आणि व्हेज खाणारे लोकं म्हटले की paneer हे आलंच आणि paneer म्हटलं की मग नेहमीचं नको, आज आपण मस्त आचारी पनीर करूया. त्यासाठी तीनशे ग्रॅम पनीरचे काप, एक कांद्याचे चौकोनी काप, शिमला मिरचीचे काप आणि टोमॅटोचे काप केले. थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे फुलल्यानंतर काही चिरलेल्या लसणीच्या पाकळ्यांनी चिरलेली हिरवी मिरची घालायची. लगेचच कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरचीचे काप आणि पनीरचे कापसुद्धा घालायचे आहे. आता यामध्ये फक्त यापुरतं मीठ आणि एक टीस्पून लोणचं मसाला घालायचा आहे. इथे मी विकतचा मिळतो तोच लोणचं मसाला वापरला आहे, कोणत्याही ब्रँडचा वापरू शकतात. एक चमचा कैरी लोणचं मसाला इथे मी घातलेला आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर हे आपल्याला एक तीन ते चार मिनिटे छान परतून घ्यायचं आहे.
म्हणजे पनीरमध्ये छान हे फ्लेवर मुरले जातात. कांदा, टोमॅटो, शिमला मिरचीला हलका स्मोकी फ्लेवर येतो. मऊ आपल्याला करायचं नाही आहे, जास्त शिजवायचं नाही. एक तीन ते चार मिनटं मध्यम ते मोठ्या आचेवर परतलं. आता बाजूला ठेवूया. आता आचारी पनीरची ग्रेव्ही करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची. आचारी पनीर आहे म्हटल्यावर मोहरी जाणारच. त्याचसोबत अर्धा टीस्पून जिरे आणि दोन तमालपत्र घातले. छान फोडणी झाली. दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा. कांदा हलका गुलाबी झाला की एक मोठा चमचा ठेचलेली आलं लसूण किंवा आलं लसूण पेस्ट घालायची. व्यवस्थित एकजीव करायचं आणि आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. सोबत आलं लसूणसुद्धा छान असं परतलं जाईल. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कलोंजीसुद्धा घालू शकतात, पण कलोंजीची चव मला आवडत नाही म्हणून मी घातली नाही. छान असं हे परतलं गेलेलं आहे. करपू द्यायचं नाही, यापेक्षा ब्राऊन करायचं नाही. गॅस कमी करायचा. थोडंसं पाणी घालूया कारण मसाले घालायचे करपायला नको, किंवा मग कोथिंबीर घालू शकतात. पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि दीड मोठा चमचा कैरी लोणचं मसाला इथे मी घातलेला आहे. तर कोणत्याही ब्रँडचा तुम्ही लोणचं मसाला इथे वापरू शकतात. खूप चटपटीत आणि मस्त अशी ही आचारी पनीरला टेस्ट येते. सुरुवातीला मी एक चमचा लोणचं मसाला घातला आणि नंतर हा अर्धा चमचा, एकूण दीड चमचा मी लोणचं मसाला इथे वापरलेला आहे. नाश्त्याच्या चमच्याने मोजला होता. मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटे हे छान असं परतून घ्यायचं. दोन तीन मिनिटं परतल्यानंतर दोन टोमॅटोची इथे मी प्युरी करून घेतली आहे. सिम्पली कच्चे टोमॅटो चिरून मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. टोमॅटो प्युरी घालून सुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की अर्धी वाटी फेटलेलं दही यामध्ये घालायचं. गॅस अगदी कमी करायचा किंवा तुम्ही बंद करू शकतात. फेटलेलं दही घालायचं. दही छान असं स्मूथ करून घ्यायचं म्हणजे ते मसाल्यामध्ये फाटत नाही. दही घातल्यानंतर गॅस कमी ठेवून सतत मिक्स करत हलकी उकळी येईपर्यंत हे शिजवायचं. सतत मिक्स करत राहिलो, गॅस कमी ठेवला की दही अजिबात फाटत नाही. मस्त इथे ही आचारी पनीरची ग्रेव्ही तयार होते. आपण जेव्हा ढाबा रेस्टॉरंट स्टाईल पदार्थ करतो ना, तेव्हा मी नेहमी सांगते मसाला व्यवस्थित परतणं अत्यंत गरजेचं आहे. मसाला आपण जितका छान परततो पदार्थाची चव तितकीच अप्रतिम लागते. दही घातल्यानंतर मस्त हे असं शिजायला लागलेलं आहे, तेल सुटलं, आता हे फाटणार नाही. झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं हा मसाला शिजू द्यायचा. अप्रतिम, पाहता क्षणी तोंडात पाणी यावा असा हा आचारी मसाला आपला तयार झालेला आहे. आचारी पनीरची ग्रेव्ही तयार झाली आहे. आता इथे जरा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी कोमट किंवा गरम पाणी घालायचं, तर खूप पातळ करायचं नाही आहे, अर्धा पाऊण ग्लासच पाणी घालायचं. एक टीस्पून कसुरी मेथी हलकी गरम केलेली आहे, हातावर चुरून घालायची. मऊ पडलेली कसुरी मेथी घालण्यापेक्षा हलकी गरम करून घालायची, तिचा फ्लेवर छान उतरतो आणि ती बारीकसुद्धा छान होते.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. paneer वगैरेमध्ये थोडं मीठ घातलं आहे त्याच अंदाजाने. उकळी आलेली आहे. झाकण ठेवून मंद आचेवर पाच सात मिनटं ग्रेव्ही उकळून घ्यायची. पाच ते सात मिनटं ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. यामध्ये सॉते करून घेतलेलं paneer आणि जे काही कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं आहे ते घालायचं. असं छान परतून मग घातलं ना की भाज्यांच्या आतपर्यंतचे लोणचं मसाल्याचे फ्लेवर मस्त मुरले जातात. हलक्या हाताने मिक्स केलं, थोडासा गरम मसाला घालायचा. वरतून असा गरम मसाला घातला की खूप सुंदर असा सुगंध आणि चव लागते. झाकण ठेवून मंद आचेवर परत एक चार ते पाच मिनिटांची वाफ काढायची. जास्त शिजवायचं नाही paneer, म्हणजे पनीरच्या आतपर्यंत फ्लेवरसुद्धा मुरले जातात आणि जास्त न शिजवल्यामुळे पनीरचं टेक्स्चर मऊसूदसुद्धा राहतं आणि चिवट होत नाही. मस्त असं आचारी पनीर तयार झालं. गॅस बंद करून एक पाच मिनटं झालेले आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची. जिंजर जुलियन्स मी घालते गार्निशिंगसाठी आणि दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घालायची. गॅस बंद करून पाच मिनटं थांबायचं, त्यानंतर फ्रेश क्रीम किंवा मग दुधावरची साय घालायची. मी घरातलीच दुधावरची साय छान फेटून घेतली आहे आणि तीच घातली. नको असल्यास स्किप करू शकतात, पण चव खूप छान लागते. इथे गरमागरम चमचमीत चटपटीत आचारी पनीर आपलं तयार आहे. लच्छा पराठासोबत मी सर्व केलेला आहे. साधी चपाती, लच्छा पराठा, नान, फुलका, तंदुरी रोटी, जिरा राईस कशासोबतही सर्व करू शकतात. एकदा बनवा, जेवताना बोटं चाखत ताट चाटून पुसून सगळे जेवण करणार आहे. मला तर आत्तासुद्धा तोंडात पाणी येतंय. या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर.